नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही रेसिपी बघत असणार, रेसिपी म्हणजे खूप मोठी रेसिपी आहे. तर ही आहे बुंदी आणि हनुमान जयंतीनिमित्त हे बुंदीचा प्रसाद बनवलेला होता. इथे महाप्रसाद असतो आमच्या गल्लीमध्ये, हनुमानजीचं मंदिर आहे अगदी आमच्या घराच्या समोर. त्या महाप्रसादामध्ये प्रसाद म्हणून वाटायला ही बुंदी बनवलेली आहे. तर महाप्रसाद पण मोठा असतो. तर इथे हे आचारी काकाजी आले आहे आणि हे आता बेसन भिजवून घेत आहे. हे त्यांनी बेसन भिजवण्याच्या आधीच काय केलं आहे, पाक ठेवलेला आहे, साखरेचा पाक बनवण्यासाठी ठेवलेला आहे. हा पाक म्हणजे हे सगळं जर मी टोटल तुम्हाला सांगायचं झालं, दहा किलो बेसनाची ही बुंदी बनवलेली आहे आणि दहा किलो बेसन हे एकाच वेळी न भिजवता ते असं दोन टर्ममध्ये भिजवलेलं आहे, दोन वेळेस भिजवलेलं आहे. कारण त्या भांड्यामध्ये तितकं बेसन बसत नव्हतं, त्यामुळे ते अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घेतलं त्यांनी. आणि त्या तशाच पद्धतीने साखरेचा पाकसुद्धा बनवताना अर्ध्या अर्ध्या प्रमाणात त्यांनी साखर घेतली. तर साखरेचा पाकसुद्धा दोन वेळा बनवला, कारण गंज लहान पडत होता त्यामुळे दोन वेळा बनवला तो. हे जे आचारी आहे ते बेसनामध्ये पाणी टाकून घेत आहे आणि त्यांनी अंदाजे बेसन घेतलं, त्या जितकं दळून आणलं आहे त्यापैकी अंदाजे बेसन घेतलेलं आहे त्यांनी. आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप स्पीडमध्ये असं हाताने छान ते पाणी टाकून फिरवत आहे. आधी तर त्यांनी कमी पाणी टाकलं, त्याच्या गुठळ्या पूर्ण निघून जायला पाहिजे यासाठी थोडं थोडं करून ते पाणी टाकत आहे त्यामध्ये आणि हे बेसन भिजवत आहे, कारण यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नाही पाहिजे. आपण शेव जेव्हा करतो तेव्हा हे गाळून घेतलं बेसन तेव्हा चालते, म्हणजे तेव्हा गाळून घ्यावंच लागते, पण बुंदीसाठी नाही गाळून घेतलं तरी चालते असं ते म्हणाले होते. तर आता तुम्ही बघू शकता त्यांना जशी त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे तशा त्या कन्सिस्टन्सीचं येईपर्यंत ते थोडं थोडं पाणी ॲड करत होते. आता इकडे हा पाक झालेला आहे आणि बेसन ते वरती असं वरून खाली टाकून असं चेक करत होते ते, त्यांना कशा पद्धतीचं ते पातळ पाहिजे आहे तशा पद्धतीचं करून घेण्यासाठी. तर वरून ते असे खाली जेव्हा टाकत होते तेव्हा त्यांना त्याची कन्सिस्टन्सी समजत होती. आता पाक हा झालेला आहे आणि पाक साईडला उचलून ठेवला. तर पाक हा एक तारी होऊ द्यायचा असतो बुंदीसाठी, खूप जास्त घट्ट नाही होऊ द्यायचा. तर आता फायनली ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये टाकणार आहे वनस्पती तूप. आणि हे आचारी वनस्पती तुपामध्ये ही बुंदी बनवणार आहे. आणि हे वनस्पती तूप वापरण्याऐवजी आपण तेलसुद्धा वापरू शकतो किंवा चांगलं शुद्ध तूपसुद्धा वापरू शकतो. तर दहा किलो प्रमाणात होती आणि सुकी अशी बुंदीच ठेवायची होती, त्यामुळे त्यांनी हे डालड्यामध्ये किंवा वनस्पती तुपामध्ये तळून घेत आहे. तर इथे मुलांचा थोडासा टाइमपास सुरू आहे.
आता तुम्ही बघू शकता याची फायनल कन्सिस्टन्सी हे अशा पद्धतीची आहे. आणि तुम्ही बघताना त्यांची टेक्निक बघा, एक साईडनं जे हँडल लावलेलं आहे त्या झाऱ्याला, त्या हँडलची थोडीशी पट्टी खालून आलेली आहे आणि त्या त्या पट्टीवरतीच ते मोस्टली टाकतात. आणि तुम्ही बघू शकता पहिल्यांदा असं अगदी हलक्या हाताने ते फिरवत आहे. त्याचा घट्टपणा हा परफेक्ट असणं हे खूप महत्त्वाचं असते बुंदी बनवण्यामध्ये. जर पातळ झाले तर एकदम रनी बॅटर राहते, तर लांब लांब पद्धतीची बुंदी पडते. जर जास्तच घट्ट झालं तर ते पडतच नाही, म्हणजे गोल पडतच नाही. व्यवस्थित त्यांना जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशा पद्धतीचे त्यांनी करून घेतलेलं आहे हे मिश्रण. आणि अशा पद्धतीने ते फिरवून थोडासा हाताने वगैरे फिरवून ही बुंदी पाडून घेत आहे. जसे त्याचे थेंब पडत आहे तसंच त्या तसाच तसाच तो थेंब पडल्याबरोबर त्या कढईमध्ये गोल होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कढईमध्ये तेल टाका किंवा वनस्पती तूप टाका. त्याचं टेम्परेचर जे आहे अगदी गॅसचं पण फ्लेम हा फुल असला पाहिजे, गॅसची फ्लेम पण फुल असली पाहिजे आणि तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं पाहिजे. आणि साईडने थोडंसं लालसर दिसलं की नंतर त्यांनी ही बुंदी जी आहे तेलातून काढून घेतली होती आणि छान फुललेली आहे ही तेलात. आणि गॅसची फ्लेम ही मोठीच असायला पाहिजे जेव्हा आपण बुंदी त्यामध्ये टाकतो त्यावेळी. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे यामध्ये. कधी कधी असते ना आपल्याला या रेसिपीज बनवता येते, टेक हे सगळ्या टेक्निक माहिती असते, पण कधी आपण असं डेअरिंग करतच नाही, बनवतच नाही. पण आता मी हे जे आचारी बनवत आहे यांची जी पद्धत ब बघितली ना तशा पद्धतीने मी घरी नक्की करून बघेल आणि त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता तुम्ही बघू शकता की त्यांनी छानपैकी ही बुंदी काढून घेतलेली आहे. दुरूनच दिसायला इतकी छान गोल गोल अशी ही बुंदी दिसत आहे. अजिबात झारा कशावर झटकायचा नाही आहे किंवा काहीच नाही. आणि प्रत्येक वेळा झारा झाऱ्यामधून आपण ही बुंदी टाकतो तेव्हा प्रत्येक वेळी तो झारा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. साधं थंड पाणी घेतलं त्यांनी आणि थंड पाण्याने पूर्ण त्याचं बेसन आधी हाताने काढून घेतात ते आणि नंतर मग साध्या थंड पाण्याने ते धुवून घेतात. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. जर आपण परत परत तो झारा धुतलाच नाही आणि परत परत त्यातच बुंदी टाकत राहिलं तर बुंदी ही गोल पडणार नाही. आणि तुम्ही बघू शकता अगदी हलकंसं टॅप टॅप करत आहे ते झारीला. म्हणजे आम्ही जेव्हा घरी बुंदी बनवतो तर अशा पद्धतीचं राहते की थोडासा समोर पाट वगैरे ठेवायचा, त्यावर ती बुंदीची झारी झटकायची. अशाच पद्धतीने त्यांनी पूर्ण बुंदी ही काढून घेतली.
मी तुम्हाला लक्षात येण्यासाठी ही स्टेप दोन तीनदा कॅप्चर केली त्यांची, की ते बुंदी कसं कशा पद्धतीने टाकतात. सुरुवातीला तो जो पट्टीचा भाग आहे त्यावरच ते त्यावर म्हणजे पूर्ण झारीवर प्रेशर येऊ नये म्हणून त्या पट्टीवरच ते टाकतात त्याची धार, आणि नंतर मग साईडने ते स्प्रेड होते आणि मग पूर्ण सगळीकडे ते बेसन पसरलं की नंतर मग त्यावर ते फिरवतात. तर अशा पद्धतीने ही बुंदी त्यांनी झारून घेतली. अशी काही बुंदी तयार झाली. तर इथे पाकामध्ये त्यांनी रंग टाकलेला आहे. आपल्याला बुंदीमध्ये रंग टाकायचा नाही आहे, बुंदीमध्ये काहीच टाकायचं नाही, मीठही नाही टाकाय टाकलं तरी चालते, म्हणजे टाकायचंच नाही आहे. आता हा जो पाक आहे जो रेडी होता तो या बुंदीमध्ये जसं जसं तयार होत होतं तशा पद्धतीने ते बुंदीमध्ये टाकून घेत होते, कारण ती बुंदी मग तोपर्यंत तो पाक सोक करत राहील. तशा पद्धतीने त्यांनी ती अरेंजमेंट करून ठेवली होती. आता तितकं मी रेकॉर्ड केलं आणि नंतर खाली गेली तर तितक्या वेळात त्यांनी ग्रीन कलरची बुंदीही बनवून घेतली होती. तर थोडंसं बॅटर मला वाटते एक एकच माप त्यांनी ते बॅटर घेतलं आणि त्या माप भरून बॅटरमध्ये त्यांनी हिरवा रंग ॲड केला किंवा ग्रीन रंग ॲड केला आणि तो कलर ॲड करून त्या कलरची छान बुंदीही करून घेतली. आणि तो रंग खूप स्ट्रॉंग आपल्याला यामध्ये टाकायचा असते, त्या तेव्हाच त्याला रंग तो छान ग्रीन कलर येतो, डार्क कलर. तर त्यांनी ही सुद्धा बुंदी काढून घेतलेली आहे छानपैकी. आणखी जे माप घेतलं होतं त्यांनी त्याच मापाने एक माप अजून ते बेसन जे आहे मिश्रण ते ठेवलं होतं आणि त्यामध्ये लाल रंग टाकून घेतला आणि तो रंगसुद्धा यामध्ये मस्तपैकी मिक्स केला आणि त्याची पण बुंदी काढून घेतली. म्हणजे लाल आणि हिरवा रंग यामध्ये त्यांना बेसिकली टाकायचा होता आणि ऑरेंज कलर जो की बुंदीला असतो तो तो पाकामध्येच त्यांनी टाकलेला होता. तर आता तुम्ही बघू शकता लाल कलरची पण बुंदी त्यांनी करून घेतलेली आहे, जे की मस्त दिसते. म्हणजे या दोन रंगाची बुंदी त्यामध्ये ॲड असेल तर छान दिसते. आणि हे या दोन रंगाची बुंदी हे खूप जास्त प्रमाणातही नाही बनवायची असते, अगदी एकच झारा त्याचा बनवतात ते लोकं आणि ते पूर्ण बुंदीमध्ये मिक्स करते. पूर्ण बुंदी ही येलो किंवा ऑरेंज कलरची असते आणि त्यामध्ये हे मस्त दोन रंग मिक्स करतात. खूप छान कलरफुल अशी ही बुंदी दिसते. तुम्ही बघू शकता ही रेडी आहे पूर्ण बुंदी आणि दिसायला इतकी छान, चवीला पण छान झाली होती. त्यामध्ये त्यांनी मग ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर हे सगळं काही वरून मिक्स केलं आणि ती बुंदी आपण आता मंदिरामध्ये देणार आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की सांगा.
तर हे आहे आमच्या घराच्या समोर जे मंदिर आहे ते मंदिर आणि ही जी पूर्ण गल्ली आहे या गल्लीमध्ये पूर्ण रात्रीचा महाप्रसाद असतो, म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशीच असतो. तर अशा पद्धतीने ही बुंदी तयार झालेली आहे. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbhkattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.